महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेश उत्सवास गावी जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत एस टी बस सेवेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेच्या माध्यमातून व माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या पुढाकाराने यंदाही पारसिक नगर, आनंद विहार, खारीगाव, महात्मा फुले नगर, सह्याद्री सोसायटी या विविध विभागातून गणेश उत्सवासाठी कोकणातील गुहागर, सावंतवाडी, चिपळूण, राजापूर, रत्नागिरी, मालवण, लांजा, पोलादपूर येथे यावेळी पंधराहून अधिक बस सोडण्यात आल्या. यावेळी प्रवासी भाविकांना आरती संग्रह, बिस्किट व पाण्याची बाटली गाडीत बसल्या जागी देऊन गणेश उत्सवानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
काल कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगरमधून अ, अनेक बसेस ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत आणि आज कळवा, खारेगाव या परिसरामधून आपण अ, बसेस सोडतोय. दिवामधूनही बसेस सोडल्या. मला वाटतं शिवसेनेच्या माध्यमाने माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नऊशे बसेस ज्या आहेत त्या कल्याण लोकसभेमधून अ, कोकणामध्ये सोडण्याचं काम जे आहे शिवसेनेने केलेलं आहे. गेले पाच वर्ष हा उपक्रम जो आहे तो अविरतपणे शिवसेना राबवते. आज देखील हा उपक्रमाचा पाचवा वर्ष आहे. लोकांचा प्रतिसाद जो आहे तो उत्स्फूर्त आहे आणि वाढत चाललेला आहे.
सर, रेल्वेचं देखील प्रयोजन या ठिकाणी केलं होतं. अ, आज दुपारी रेल्वे देखील या ठिकाणी.
शिवसेनेच्या माध्यमाने आणि निलेश राणेजींच्या माध्यमाने रेल्वेचं देखील आज शिवसेना एक्सप्रेस अ, हे देखील तळ कोकणात अ, रेल्वे जी आहे ती सोडण्यात आलेली आहे. मला वाटतं लोकांना आणि कोकणवासियांना एक मोठा फायदा जो आहे या शिवसेनेच्या उपक्रमाचा झालेला आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, मान्य खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने मोफत बस सेवा सुरू केलेली आहे. रत्नागिरी, चिपळूण, मालवण, सांगली अशी बस सेवा सुरू के केलेली आहे. तर आपल्या कल्पना आहे की या तीन ते चार वर्षामध्ये खारेगावचे कोकणवासी जे लोक राहतात त्यांच्याकडचं बस सोडा ही साहेबांची इच्छा आहे आणि या भागात आमचे सन्मान सगळे नगरसेवक याला सहकार्य करत असतात. तर आपल्याला माहिती आहे का सत्तावीस गणपतीचं आगमन होत आहे आणि आगमन होताना प्रत्येकाला वाट असते गावची का मी घरी कधी जातो, पण त्यांच्याकडे काय तर काम केलं पाहिजे भावना मा राज्याचे उपमुख्यमंत्र्यांची आहे ना. आपण बघता गेल्या वर्षी या खारेगावातून सोळा बस होत्या, पण यावर्षी एकोणतीस बसेस वाढल्या. याचा अर्थ लोकांचा सहकार लागले लाभलेला आहे आणि त्या बस सगळ्या आपल्या चांगल्या मार्गाने जाणार आहेत. मी जाणार माझ्या भक्तजनांना मी गणरायाला सांगेन का आपण एक जात असताना गणराय आपण सत्तावीस तारखेचं आगमन होणार आणि सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्फत आपल्याला ज्या कोकणवासियांसाठी आज ही मोफत बस सेवा इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्या कळवा खारेगाव प्रभागातील बऱ्याचशा बस आता निघत आहेत आणि बरेचशा लोकांना यामुळे फायदा झालेला आहे. ही मोफत बस सेवा आहे आणि गणपतीसाठी जाणाऱ्या लोकांसाठी खरंच हे खूप फायदेशीर ठरलेले आहे आणि नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. येणाऱ्या गणेश उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने मोफत बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. याचा फायदा या ह्या भागातील सर्व नागरिकांना झालेला आहे. ज्या बा ज्या नागरिकांना रेल्वेचं आरक्षण मिळत नाही, परंतु मोफत बसमुळे बसमुळे त्यांचा फायदा होत आहे आणि म्हणूनच आज आता अतिउत्साहाने सगळे नागरिक या बसमध्ये त्याचा फायदा घेत आहे.
आम्हाला दरवर्षी शिंदे साहेबांच्या छत्रछायेखाली व एकनाथ शिंदे साहेबांच्या छत्राखाली जी प्रवासी वाहतूक, मोफत वाहतूक दिली जाते, त्याबद्दल आम्ही त्यांचे फार फार ऋणी आहोत की त्यांनी एस टीसारखी प्रवासी साधन निवडून एस टीला एक सेवेका सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्यातून आम्हाला जी आनंद मिळतो की आम्ही खऱ्या गणेश भक्तांसाठी, कोकणवासियांसाठी जी सेवा देऊ शकतो देऊ शकतो ते आम्ही फार फार प्रताप सरनाईक व एकनाथ शिंदे व श्रीकांत शिंदे साहेबांचे फार फार आभारी आहोत.
कुठून आले तुम्ही इथे सेवा?
आम्ही जळगाव विभागातून, पाचोरा तालुक्यातून.
अ, माझं नाव सिद्धेश. मी आता नुकताच ग्रॅज्युएट झालो आहे आणि मला खूप अ, चांगलं वाटतं की आमच्या खारेगावातनं एक बससेवा, मोफत बससेवा सुरू झाली आहे गणपतीसाठी. गणपती हा कोकणवासियांसाठी खूप महत्त्वाचा सण आहे, तर अ, त्यासाठी अ, कोणी आमच्या मदतीला येते, कारण तिकीट्स खूप लवकर बुक होतात, बसेस पण नसतात. सो त्यामुळे त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम्स होतात भरपूर. पण thank you mister श्रीकांतजी ह्या अ, अशा बसेस सोडण्यासाठी. आणि अम, अजून काय सांगू की खूप अ, म, मदत झाली आमची की फ्री ऑफ कॉस्ट हे बसेस सोडलेत आम्हाला आणि I hope आमचा प्रवास चांगला व्हावा.